सर्वांना नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? आज 24 एप्रिल आणि हा दिवस माझ्यासाठी खूप आनंदाचा आणि विशेष असा दिवस आहे, कारण आज आहे माझा वाढदिवस. आणि आता दुपारचे जवळजवळ 2 वाजत आलेले आहेत आणि या वेळेपर्यंत हा वाढदिवस कशाप्रकारे साजरा केला ते तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहात.
तर माझ्या वाढदिवसाची सुरुवात ही मिस्टरांनी दिलेल्या सुंदर आणि गोड अशा गुलाबाच्या फुलाच्या शुभेच्छांनी झाली. हे फूल मला खूप खूप आवडलं, कारण फूल आपल्याला असा संदेश देतं की तुम्ही जीवनात नेहमी आनंदी राहिलं पाहिजे. जीवनामध्ये कितीही कठीण परिस्थिती येऊ दे, तुम्ही खंबीरपणे त्या परिस्थितीचा सामना केला पाहिजे. यानंतर मी शाळेत गेले. शाळेतील मुलांचा उत्साह तर ओसंडून वाहत होता. विद्यार्थिनींनी माझ्यासाठी खूप सुंदर सुंदर असे मोगऱ्याचे हार बनवून तयार ठेवलेले. ते मला खूप आवडले, कारण मी आदल्या दिवशी त्यांना अशी सूचना दिली होती की तुम्ही माझ्या वाढदिनी मला कोणतंही महागडं गिफ्ट द्यायचं नाही आणि त्या गिफ्टसाठी आपल्या पालकांच्याकडं आग्रह करायचा नाही किंवा हट्ट करायचा नाही, ते मला आवडणार नाही. तर तुम्ही फक्त माझ्या वाढदिवसादिवशी एक फूल द्या किंवा स्वतःच्या हाताने तयार केलेलं एक छोटंसं भेट कार्ड द्या, बस. ही अशी एका वर्गात विद्यार्थ्यांनी तयार केलेली वाढदिवसाची पूर्वतयारी होती आणि वाढदिवसाची ही खरी तयारी दुसऱ्या वर्गात होती. आणि ज्या वेळेला मी वर्गात एंट्री करत होते त्यावेळेला विद्यार्थिनींनी फरशीवरती अशी सुंदर सुंदर फुलांची वर्तुळं, त्यानंतर अशा फुलांचा गालिचा तयार केलेला होता. मला एंट्री करताना खूप असं छान वाटलं. मग विद्यार्थिनींनी तयार केलेली भेट कार्ड, फुलं मला त्यांनी दिली. ती मी घेतल्यानंतर माझ्या सहकारी शिक्षिका सौ साखरे मॅडम यांनी एक सुंदर असा केक बड्डेसाठी आणला होता. आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा, त्याचबरोबर पालक, अंगणवाडीच्या ताई आणि माझे सर्व गोड विद्यार्थी उपस्थित होते. मला खूप आनंद झाला या क्षणाचा.
आणि त्यावेळी काढलेले काही जे फोटो असतील ते मी तुम्हाला इथं शेअर करते. आणखीन एक विशेष मी तुम्हाला सांगते, शाळेतील काय असेल ते विद्यार्थी घरी सांगतच असतात. तर विद्यार्थ्यांची घरी अशी चर्चा सुरू होती ना की मॅडमचा उद्या बड्डे आहे, आम्ही जाणार आहोत. तर एक आजी माझ्या शाळेजवळची, तिला राहवलं नाही, तर तिनं एक बिस्किटचा पुडा माझ्यासाठी आणला आणि तो मला वाढदिवसादिवशी शुभेच्छारूपी दिला. तर मी त्या आजींचीसुद्धा खूप खूप आभारी आहे. त्याचबरोबर माझ्या शाळेची, माझ्या सर्व पालकवर्गाची आणि माझ्या विद्यार्थ्यांची, की तुम्ही आजचा दिवस माझ्यासाठी खूप असा विशेष बनवला. त्यानंतर मी विद्यार्थ्यांना माझ्याकडून वडापाव हा खाऊ दिला, कारण हे माझ्या शाळेतले जे विद्यार्थी आहेत ते बरेच असे शेतकरी किंवा मजूर या कुटुंबातील आहेत आणि त्यांचं असं खाणं कधी होत नाही, कधी ते बाहेर पडतील त्याच वेळेला. आणि मुलांनाही म्हणजे फक्त कधी वाढदिवसाच्या दिवशी त्यांना असं काहीतरी विशेष खायला हवं असतं, म्हणून सर्व मुलांना असा ताजा आणि स्वच्छ असा वडापाव, कारण तो आम्ही आदल्याच दिवशी सांगितला होता, तो सर्व मुलांना खाऊ म्हणून मी वाटप केला आणि सर्व मुलं खुश झाली, त्यांना खूप आनंद झाला. त्याचबरोबर केकचंही त्यांना वाटप केलं. इतकं सांगूनही एका विद्यार्थिनीच्या आईने मला या वाढदिवसादिवशी एक सुंदर साडी भेट दिली आणि वर तिने फोन करून असं सांगितलं की मॅडम, तुम्ही ही साडी नेसलीच पाहिजे, कारण या साडीमध्ये तुम्हाला मला बघायचं आहे. मग मी म्हटलं की याची काय गरज आहे, तर त्या मला म्हणाल्या, मॅडम, हे तुमच्या सेवेचं फळ आहे, ही वस्तू तुम्ही नाही म्हणायची नाही, कारण आम्ही हौसेनं तुम्हाला ती साडी घेतलेली आहे. तुम्ही किती जरी नाही म्हणालात तरी पण तुम्हाला ती आमची गिफ्ट घ्यावीच लागेल. मग मला पर्यायच उरला नाही, मला त्यांची ती भेट स्वीकारावी लागली. हे झालं माझं शाळेतलं सेलिब्रेशन. याचबरोबर आज दिवसभर माझ्या सर्व जिवलग मैत्रिणींनी त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसलाही माझा फोटो आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा ठेवलेल्या होत्या. हे पाहून मला खूप आनंद झाला. आणि एवढंच काय, मी ज्या ज्या शाळेत आत्तापर्यंत सेवा केली तेथील माझ्या माजी विद्यार्थ्यांनी, त्याचबरोबर अनेक पालकांनीही मला शुभेच्छा, त्याचबरोबर खूप सुंदर असे मेसेजसुद्धा सेंड केले की जे मला पुढे माझ्या भावी सेवा काळात खूप प्रेरणा देणारे, एक नवीन ऊर्जा देणारे असे ठरणार आहेत. सर्वांच्याच प्रतिक्रिया आवडल्या, पण त्यातीलच मला एक भावलेली अतिशय सुंदर अशी प्रतिक्रिया मी तुम्हाला इथे वाचून दाखवणार आहे. ती प्रतिक्रिया अशी होती: शैक्षणिक गुणवत्तेमध्ये तुम्हाला ज्ञात असणाऱ्या ज्ञानाचा उपयोग तुम्ही विद्यार्थ्यांसाठी अगदी सोप्या पद्धतीने करून विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर टाकत आहात. त्यांच्या ज्ञानार्जनामध्ये भर पडत आहे. ज्या शाळेवरती तुम्ही जाल, तुम्ही तुमच्या कौशल्याचा उपयोग करून त्या शाळेची गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रयत्न करता. अनेक स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांना यशापर्यंत पोहोचवून त्यांना त्यांचा आत्मविश्वास वाढवता. तेथील विद्यार्थ्यांना व त्या पालकांना तुमचा सार्थ अभिमान आहे. तुम्ही पुढील आयुष्यामध्ये जेथे विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये वैयक्तिक तुमच्या जीवनामध्ये जे उद्दिष्ट ठरवले आहे ते तुम्हाला साध्य होण्यासाठी सर्वांचे आशीर्वाद व देवाची कृपा तुमच्यावरती राहू दे व तुमचे आरोग्य चांगले राहू दे. एक जिल्हा परिषद शिक्षक म्हणून तुमचा सार्थ अभिमान आहे. इथून पुढच्या आयुष्यामध्ये वैयक्तिक जीवनामध्ये जो संकल्प तुम्ही मनाशी बाळगला आहे तो साध्य होऊ दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. बदलीमध्ये जर तुम्हाला आमची शाळा घेता आली तर नक्की घ्या, तुमचे स्वागत आहे. तुम्हाला तुमच्या ह्या वाढदिवसानिमित्त मनापासून खूप खूप शुभेच्छा. मी त्यांची खूप खूप आभारी, मीही त्यांची खूप आभारी आहे, कारण असे पालकवर्ग की जे आमचं कार्य जाणतात त्यांना आमचा मनापासूनच सलाम आहे.